आम्ही अहेरी येथील मुख्य चौक म्हणजे गांधी चौकात आहोत. तसेच अहेरी मुख्य चौक हा अरुंद असल्यामुळे रहदारी करताना नागरिकांसाठी मोठी या ठिकाणी त्रास होत आहे. तसेच वाहतूक अ, शनिवारच्या आठवडी बाजारामध्ये तसेच अन्य दिवसामध्ये वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी होते. आपण प्रत्यक्षामध्ये बघू शकता, अशा प्रकारे मुख्य चौकामध्ये र- रस्त्याच्या पलीकडे दुचाकी रस्त्याच्या पलीकडे दुचाकी वाहने ठेवत असल्यामुळे वाहतुकी कोंडी होते. अगोदरच रस्ते अहेरीचे अरुंद असल्यामुळे व तसेच पुन्हा रस्त्याच्या बाजूला असल्या नसल्या पद्धतीनं दुचाकी वाहने ठेवत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात रहदारीकरिता नागरिकांना या ठिकाणी त्रास होत आहे, ते आपण प्रत्यक्षामध्ये बघू शकता.
दुचाकी.
तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना अहेरीवासियांकडून अनेकदा विनंती केली होती की अहेरीचे मुख्य रस्त्याचे रुंदीकरण करून दुतर्फी रस्ता बनवण्यात यावे, अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून होत आहे. ते आपण प्रत्यक्षामध्ये बघू शकता. अशा प्रकारे मुख्य चौकामध्ये दुचाकी वाहने रस्त्याच्या कडेला असल्या नसल्या पद्धतीमध्ये वाहून ठेवत असल्यामुळे वाहतुकीसाठी मोठी कोंडी होत आहे.